Welcome to Pankaj Ghadge show. चला मित्रांनो, आजच्या शोची सुरुवात करूया.
सो हां, मग मी जोक्सवरती हसलो म्हणजे काही काही वेळेस, बऱ्याच वेळा असं होतं की आपण स्टँडअप कॉमेडी करतो, सो आपलं standup comedy, what is standup comedy, की आपण कॉन्व्हर्सेशन करतोय लोकांसोबत.
अग्री.
सो ऑब्व्हियसली स्टार्टिंगला आम्हाला क्राऊडवर थोडंफार करावं लागतं की समोर एखादा माणूस बसला, त्याला विचारावं लागतं की ब्रो तू कुठून आलाय, तू काय जॉब करतोयस, हे करतोयस, तुझं नाव काय वगैरे. सो असं करता करता काही काही वेळेस फार नमुने वगैरे मिळतात. सो
ओके, मग ते पिक करायचे आणि त्यांच्यावरती मटेरियल वरून थ्रो करायचं,
हा, आणि एखादं त्यांच्यामुळे असंच काहीतरी कॉन्व्हर्सेशन भारी होतो की म्हणजे खरंच नाही हँडल करत.
म्हणजे रॅन्डम ते रेमेडी काय बनते ते कळतच ना आपल्याला त्या ठिकाणी.
आणि काही काही वेळेस स्टेजवरती मी स्वतः म्हणजे गडबडतो, थांबतो, अडखळतो आणि ते काहीतरी वेगळंच फनी होऊन जातं. <laughs> लाईक मी पुणा बोलत असेल, पुणा मुंबई मला मुंबई असं काहीतरी ते होऊन जातं, ते ते फनी होऊन जातं ऑन the स्टेज.
हा हा
लाईक असं आपण जनरल आयुष्यात नाही, पण ते स्टेजवरती आपण हे काहीतरी काय विचित्र बोललोय यार, हे काहीतरी फनी आहे आपल्यासाठी.
त्याच्यातनं पण एखादा जोक क्रिएट होतो.
हा,
गुड. तर ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुझे फ्युचर प्लॅन्स कसे आहेत? म्हणजे आता अशक्य कॉमेडी नाईट्स एका साईडला आहे, तुझं आवडतं एडिटिंग स्किल जे तू सेव्हन्थ कधीपासून करतोयस तू?
सिक्स किंवा सेव्हन पासून मी सुरू केलं.
सिक्स, हा सिक्स सेव्हन्थ पासून तू स्टँडर्ड स्टँडर्डला असल्यापासून तू करतोयस. तर पुढे फ्युचर काय बघतोय? म्हणजे फ्युचर एक वरद तो होता जो स्कूल लाईफमध्ये आहे आणि एक वरद आत्ता आहे, तर त्यातला डिफरन्स मला जाणून घ्यायला आवडेल की एक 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 नॉर्मल पर्सन, ठीक आहे, आणि एक आत्ताचा वरद आणि त्याचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
हा, तसं म्हणायला गेलं तर मी आधीच्या आयुष्यात तसं I was just a regular person.
Okay,
म्हणजे रेग्युलरली स्कूल जायचो, स्कूल करायचो, बस that's done.
हां,
म्हणजे average marks, okay fine, okayish marks, जे सांगितलं ते होमवर्क करायचो, क्लासला जायचो, बस that's done. दहावीपर्यंत बऱ्यापैकी आयुष्य तसंच गेलं माझं की स्कूल लाईफ.
ओके
आणि त्यात तेव्हा काय माहिती पण एवढं एक्सप्लोर करायला नव्हतं मला. समोर माझ्या फक्त टी व्ही होता आणि टी व्हीवरती जे शो चालायचे ते बघत बसायचो. पण मग जसं इलेव्हन ट्वेल्थ सुरू झालं तेव्हा हा हातात फोन आला की ह्याच्यात काहीतरी दिसतंय की हा हे एक एक युट्यूबचे व्हिडिओज आहेत, पॉर्न, हा सगळं you know you get everything at one place.
ओके, सगळं आहे, <laughs> सगळं explore करायला भेटलं <laughs> सगळं.
Like पॉर्नमध्ये पण किती टाईप्स आहेत यार, ते नंतर एक्सप्लोर कर की यार अच्छा ग्रॅव्हिटीमध्ये पण गेलेत पॉर्नमध्ये.
अरे सो मे
So that's disturbing for everyone.
<laughs> Okay, so एक वेगवेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे एक, एक युथ म्हणून तू ज्यावेळेस कोणी असेल, म्हणजे आज आपण बोलतोय फ्रँकली बेसिस या सगळ्या गोष्टींवरती, ही लिडरशिप कोणाला तरी घ्यावी लागणार आहे कधीतरी डेफिनेटली.
कशाची स्टँडअप?
अरे what stand up असेल, कॉमेडी असेल, आज कुठेतरी ते ऑर्थोडॉक्स थिंकिंग आहे आजही मार्केटमध्ये, युथमध्ये पण आहे, जुन्या लोकांमध्ये पण आहे, पण ते थोडं कुठेतरी आपल्याला त्याला एक स्टे घेऊन आपल्याला जे करायचंय, जे जसं व्यक्त व्हायचं तसं माणसाला होता आलं पाहिजे. तर फ्युचर प्लॅन्स काय आहेत? म्हणजे तुला ओपन माईक्स कुठपर्यंत पोहोचवायचे आहेत? आम्हाला एखादा असा एखादा ओपन माईक दुबईमध्ये मराठी लोकांसाठी बघायला भेटेल का? <laughs> किंवा असं काय आहे का?
नाही, I surely am
तुझे फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
I am interested in such thing. Like मला खरंच इंटरेस्ट आहे की आधी सर्वात पहिले महाराष्ट्रामध्ये तर आहेच, मला महाराष्ट्र ऑल ओव्हर महाराष्ट्र बघायचं की कुठे कुठे आपण ओपन माइक्स करू शकतो. मग मी सिटीमध्ये तर चालूच आहे, बऱ्याच सिटीमध्ये ना चालू आहेत शोज वगैरे चालू आहेत, बरेच लिडिंग चॅनल्स आहेत. लाईक फ्रँकली म्हणाल भाडीपा Bhadipa is leading, they are very good, they are doing very good in this scene. Marathi standup त्यांनी
एक वेगळ्या लेवलला नेऊन ठेवलंय.
हो पुलानंतर त्यांनी आत्ता पुलानंतर त्यांनी आत्ता इंट्रोड्यूस केलं, so they are on the next level.
Agree.
See so ते चांगलं काम करतायत, ते करतायत, कॅफे मराठीवाले करतायत, परत नगरमध्ये स्टँडअप मराठी आहेत. So these are the people जे आर काही आणायचा प्रयत्न करतायत, ते झटतायत स्टँडअपसाठी, मराठी स्टँडअपसाठी. आणि मला पण असं काहीतरी प्रयत्न करायचा आहे. सो माझा विचार आहे काहीतरी की गावांमध्ये, की because तिथं अजून हे इंट्रोडक्शन नाही झालं.
एक्सप्लोर कोणी केलेलंच नाहीये आणि तिकडची भाषा, तिकडचं तिकडचे किस्सेच वेगळे आहेत.
हो, म्हणजे गावात सी गावात इम्पॉर्टन्स नाही की तुम्ही तिकडं स्टेजवर जाऊन असं काहीतरी म्हणाल की यार मी काल पॉन बघितला आणि असंच झालं तसंच झालं, त्यांना फरक पण नाही पडणार, because they don't know.
Agree.
म्हणजे माहिती असेल असं नाही म्हणत don't know, but माहिती पण असेल त्यांना, पण त्यांना फरक नाही पडणार की अरे हे काय बोलतो. त्यापेक्षा त्यांना असं काहीतरी सांगितलं ना की अरे ती काल गाय होती, तिला तिने मला मारलं, हे असं काहीतरी त्यांच्या आयुष्यातले जे आहेत ना किस्से.
डे टू डे रुटीन मधले.
हा मला आणि तिथं करायचं आहे म्हणजे स्टँडअप हा कॉन्सेप्ट मला तिथं पण इंट्रोड्यूस करायचा.
ॲग्री.
मला सो I am thinking की एखादं विलेज आहे कुठलं तरी छान, तिथं आपण एखादा शो करू शकतो. म्हणजे असं काही नाही कंपल्सरी की तिथे तिकीटेडच लावायचं, but I want to do something.
तुला प्लॅटफॉर्म द्यायचा लोकांना.
हा
ते ते म्हणतात ना की फटके बाहेर आंधे, ठीक आहे ना, तो तो जो एक आहे, तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तो एक एक मुवमेंट तुला अशक्य कॉमेडी नाईटच्या प्लॅटफॉर्ममधनं, वेगळ्या शोजमधनं, ओपन माईकमधनं लोकांना द्यायचा आहे की तुमच्यात जे काय आहे, तुमच्यातले जे काय किडे आहेत ते बाहेर काढायचे असतील तर अशक्य कॉमेडी नाईट तिथे आहे.
हा आपण हा मला म्हणजे त्यांना माहितीच नसेल, माहित we don't know की एका गावात की एक भारी comedian असेल, त्याच्या डोक्यात खूप काहीतरी चालू असेल, त्याला लोक बोलत असेल की अरे काय फक्त जोक सांगत असतो चार चौघांमध्ये, बट we don't know की तो ह्या सीनमध्ये आला तर काय तुफान करू शकेल. Like he can be the next Seinfeld, you know, Marathi Sein Seinfeld. पण त्यांना जर का चान्सेस दिला तर काय उपयोग नाही ना.
बरोबर, एक्सप्लोअर करणं गरजेचं आहे. खूप मोठ्या लेवलला अजूनही काम करणं बाकीचं आहे.
हा हो
महाराष्ट्रात सगळीकडे फिरायचं आहे, ड्रीम्स आहेत, गोल्स आहेत, नॅशनल इंटरनॅशनल सगळं गाजवायचं आहे.
हो नाही सिरियसली तू इंटरनॅशनलची मला आयडिया दिलीस, मला जर का खरंच तिथं बघावं लागेल की मराठी लोक कुठे आहेत, किती आहेत.
मराठी हा मला नक्कीच तुला काही लोकांसोबत कनेक्ट करायला आवडेल. दुबईमध्ये काय मित्र आहेत ज्यांच्याशी आपण कनेक्ट करून अशक्य कॉमेडी नाईट्स तिकडे काय करता येतं का बघूयात किंवा काय.
बिलकुल मला खरंच फार आवडेल. म्हणजे लाईक you know Marathi लोक तिथं पण बसलेले असेल की काय यार हे अरबमध्ये काहीतरी बोलत मला झेपत नाही.
<laughs> <laughs> सो माझं माझं अस्सल मराठी आलं पाहिजे, गावरान आलं पाहिजे.
काय तरी मराठी हा काय तरी असं कोणतरी हवं आहे की जो चुत्या वगैरे असं काहीतरी शब्द बोलून आपल्याला हसेल ना.
बरोबर. तिकडे कसं असतं की आता युएस मधलं एखादं मराठी फॅमिली असेल, त्या लोकांना इकडच्या शिव्या किंवा ह्या गोष्टींची काही सवयच नसेल, जे डे टू डे रुटीनमध्ये आपण हे करत असतो.
हा हो
बट आज दुनिया बदलते, सगळीकडे चेंजेस होत आहे, टेक्नॉलॉजी येते, आज नवीन नवीन सीन, तुझ्या भाषेमध्ये सांगतोय, नवीन नवीन सीन येत आहेत मार्केटमध्ये, स्टँडअप असेल, सगळ्या गोष्टी असतील,
हो. आता रॅप सारखं सीन पण, रॅपचा पण सीन आता खूप वाढत चालला.
खूप मोठ्या लेवलला आता तो चाललाय. मराठीमधले रॅपर्स आहेत, मराठीत येतोय, खूप साऱ्या गोष्टी होणार आहेत.
मराठी रॅप्स, येस.
तर ह्या सगळ्या गोष्टीकडे एक एक पर्सन म्हणून, एक वरद, एक एक यंगस्टर म्हणून तू कसा बघतोस?
तसं म्हणायला गेलं तर it's very exciting for me.
Okay, opportunity दिसते तुला त्यामध्ये?
खूप खूप, because you know जेवढे नवीन गोष्टी येत जातात ना तेवढे ऑपॉर्च्युनिटीज वाढत जातात. लाईक आता एक शो आलाय तर एक शो तो माणूस नुसतं एकाच जोकवर नाही चालू शकणार. He needs five jokes to make a show. So you know एका comedian वर चालू शकणार नाही एक माणसाने जर का शो आणला त्याला.
म्हणजे variety of people, variety of different types of त्यांची मेथड असलेल्या लोकांना आपल्याला आणावं लागणार आहे.
yes, हा म्हणजे एका माणसाच्या थिंकिंगवर थोडीच हे होणार ना, म्हणजे हा ठीक आहे एक माणूस जो जोक स्पेशल करू शकतो एक तासाचं, पण you know आपण व्हरायटी आणलं तर अजून लोकांना काही ना काहीतरी बघायला मिळेल आणि तेवढंच म्हणजे प्रत्येकाला एक्सप्रेस करायचा काहीतरी प्लॅटफॉर्म आहे. सो I think अजून लोकांनी ओपन माइक्स मध्ये जायला पाहिजे. रॅपिंग ओपन माइक्स असतात, परत पोएट्रीचे ओपन माइक्स असतात, स्टोरी टेलिंग ओपन माइक्स असतात. तुम्हाला जर काय येतं तर प्लीज I think की जायला पाहिजे. You know म्हणजे जर का आहे काहीतरी टॅलेंट तुमच्या, तुम्हाला असं वाटतं की हा मग हा ठीक आहे बॉम्ब व्हा पहिलं, कोणी म्हणजे किल करत नाही पहिल्या शोला, म्हणजे मी पण बॉम्ब केलं होतं.
okay,
सो जावा, अटेंड करा ओपन माइक, तुमचा आधी पहिला होऊ तर दे, कळू तर दे. आणि पहिल्या याला खूप भारी एक्सपिरियन्स असतो because you know त्या शोमध्ये तुम्ही गेलात ना ओपन माईकमध्ये, तिथं दिसतं की अरे हा हा काहीतरी वेगळाच लेवलला विचार करतोय, ह्याचा काहीतरी विचार भारी आहे, हे आपण असं काहीतरी करू शकतो. सो तुमचं पण नॉलेज वाढतं, तुमचं काहीतरी हे इंट्रोड्यूस होतं तुम्हाला की हा अशा टाईपमध्ये आपण करू शकतो. सो बसण्यापेक्षा घरी काहीतरी करा, जावा तिकडे. तुम्हाला जसं जर का वाटतंय की you can do this thing, you must do this thing.
good. मी आता इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे येतोय, आज जे आपलं टॉक होतं त्याच्याकडे, पण ते येत असताना मला तुला असं विचारायला आवडेल की आज एक नॉर्मल पर्सन वरद पासून एक कॉमिक किंवा एक एक अशक्य कॉमेडी नाईटचा तू को फाउंडर आहे, इथपर्यंतच्या प्रवासामध्ये तू खूप साऱ्या गोष्टी वेगवेगळ्या ट्राय केलेल्या आहेत. एका साईडला तुझं करिअर चाललंय, एका साईडला फ्रीलान्सिंग, एका साईडला लर्निंग, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आजच्या युथला तू मेसेज काय देशील, ज्या लोकांना as a standup comedy start व्हायचंय, ज्यांच्यासाठी हा सीनच माहिती नाही, पण त्यांना वाटतं की यार मी पण जाऊ जाऊ शकतो, माईक हातात पकडू शकतो आणि लोकांना हसू शकतो, अशा लोकांना तू काय रिकमेंड करशील? कारण की तू सुद्धा त्या फेजमधनं गेलायस, तर आज हा जो माझा ऑडियन्स तुला बघतोय, जो काय ऑडियन्स तुझा असेल, माझा असेल, सगळे लोक आपल्याला बघतायत, तर ह्या सगळ्या लोकांना ज्यांना स्टार्ट करायचं आहे, ठीक आहे, एनिथिंग म्हणजे रिलेटेड टू कॉमेडी, तर त्या लोकांना तू सजेशन काय देशील?
हो, सर्वात पहिले तर ओपन माइक्सला जावा आणि नुसतं एकदा जाऊन असं कधीच होत नाही की यार हा जोक परफेक्ट झाला. सो I think कुठलीही गोष्ट, not just comedy ना, कुठल्याही फील्ड असो, इंजिनिअरिंग असो, तुमचं व्हिडिओ एडिटिंग असो, प्रोडक्शन असो, डॉक्टर असो, काही असो, पण प्रॅक्टिस करत राहा. तुमचं जे स्किल आहे ना ते अजून तुम्ही फाईन लाईन करा, फाईन ट्यून करा आणि इन्क्रीज करा, स्पीड तुमचं वाढवा. कुठल्याही काही गोष्टी असेल किंवा जरी आता ओपन माइक्स म्हणायला गेलं तुम्ही जावा ओपन माइक्समध्ये. ओपन माइक्समध्ये काय जनरल फी असेल शंभर दीडशे रुपये खर्च करा. तुम्हाला हा स्टार्टिंगला खर्च करावाच लागणार आहे. तुम्हाला पहिल्या शोला कोणी असं बोलणार नाही की ब्रो तुला काही जोक्स लिहिले तर दहा जोक्स ये माझ्याकडे, मी तुला पैसे देतो, असं कोणी पहिल्या ह्याला तर नाही बोलणार. कारण because they don't know की तुम्ही स्टेजवर जाऊन काय करू शकता, तुम्ही हागणार, हे करणार, काय करणार, you don't know.
काय करणार ते माहिती नसतं. ॲग्री.
हा, असं तुम्हाला पहिल्यांदा असं कोण येऊन बोलणार नाही की हा ये तू, मी तुला पैसे देतो, तू जोक्स मार. तुम्हाला पहिल्या आधी हा पन्नास शंभर रुपये खर्च करावे लागतील ओपन माइक्सला, तुम्हाला जावं लागेल. ठीक आहे, हा काही काही फ्री ओपन माइक्स पण असतात, तिथं जाऊन बघा. तुमच्या एरियात नसेल तर थोडं लांब जावा, हा मग एकदा महिन्यात एकदा जावा, पण ते करा, ओपन माइक्स ट्राय करा. बट आणि करत राहा. नुसतं एकदा ट्राय करून असं नको की यार मला ओपन माइक झाला माझा पहिला पण मला काही कळलंच नाही आणि माझे जोक्स चाललेच नाही, असं नका ठेवू. करत राहा जोक्स. कधी ना कधी एक जोक तुमचा जो आहे तुम्हाला कळेल की इथं आपण काय इम्प्रुव्हमेंट करू शकतो, आणि एक जोक तो आहे तर कधीतरी चालेलच. सो प्रॅक्टिस करत राहा.
Ashakya comedy night हा तुझ्याकडे प्लॅटफॉर्म आहे. आज जेही लोक तुला बघतायत, ज्यांना स्टार्ट करायचं असेल, तुला पूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या लोकांना प्लॅटफॉर्म द्यायचा आहे, तर हे लोक तुला सोशल मीडियावरती कसं कनेक्ट होऊ शकतात?
हा
म्हणजे
बिलकुल, आम्हाला डायरेक्ट तुम्ही अशक्यवरनं मेसेज पाठवू शकता की आम्हाला.
ओके, तुझं फेसबुकचं पेज आहे मित्रा, कशा पद्धतीने?
हो, Ashakya comedy night, same Ashakya comedy night असं आमचा फेसबुकचा पेज आहे.
Yes, you can share.
परत इंस्टाग्रामवर Ashakya underscore comedy underscore night असं इंस्टाग्रामचा पेज आहे. सो तुम्ही त्याच्यावर कधी आम्हाला मेसेज पाठवा की माझ्याकडे जोक्स आहेत, मला ओपन माइक्स करायचं आहे किंवा एकदा माझे जोक्स बघ किंवा काही मला सजेशन सांग वगैरे. We are open to everything. मला आवडेल तुम्हाला सांगायला, मला आवडेल ह्याचं काहीतरी सीनमध्ये समजा मी इंट्रोड्यूस करायचं एक छोटंसं कोणाला हेल्प केली.
एक हेल्प केली कोणाला तरी, थोडंसं हँड होल्डिंग, त्याला जर हेल्प केली आणि त्याला तिथून उचलून त्याला एक चांगलं कॉमिक बनवणं किंवा त्याला प्लॅटफॉर्म देणे तुला आवडणार आहे.
बिलकुल.
या सगळ्या लिंक ज्या त्यांनी सांगितलेल्या आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच त्याच्याकडनं घेऊन टाकणार आहे. सो अशक्य कॉमेडी नाईट्स खूप मोठं काम करणार आहे येत्या काळामध्ये. सो तुम्ही टचमध्ये राहा. असेच खूप साऱ्या वेगवेगळ्या मल्टिपल डायमेन्शनल असलेल्या पर्सनॅलिटीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे येत्या पण काळामध्ये. आज वरदने त्याचा वेळ काढलेला आहे आणि वेळातला वेळ काढून तो आज माझ्या शोवरती आलाय. फर्स्ट ऑफ ऑल मी तुला thank you म्हणेल.
Thank you Pankaj.
या.